नमस्कार, मी प्राचार्य डॉक्टर I जे तांबोळी. दुसरे फातिमाबी शेख साहित्य संमेलन सोशल महाविद्यालयामध्ये संपन्न होत आहे. हे संमेलन अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य परिषद सोलापूर व ग्रामीण मुस्लिम मराठी साहित्य परिषद बोल्डा यांच्या संयुक्त विद्यमाने संपन्न होत आहे. या संमेलनामध्ये महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील मुस्लिम महिला लेखिका सहभागी होणार आहेत. विशेष म्हणजे या ठिकाणी या संमेलनामध्ये विविध साहित्यिक हजर होणार आहेत आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी अनेक सत्राचं आयोजन करण्यात आलेलं आहे. इथं पहिल्यांदा मुस्लिम मराठी साहित्यिक स्त्री साहित्यिकांची दिशा कोणत्या प्रकारे आहे याच्याविषयीच एक महत्त्वाचं चर्चासत्र या संमेलनामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर एक मोठं भव्य असं कवी संमेलन, गझल मुशायरा अशा प्रकारचं नियोजन या संमेलनामध्ये केलेलं आहे आणि विविध पुरस्कारही या संमेलनामध्ये दिले जाणार आहेत आणि विविध पुस्तकांचे प्रकाशनसुद्धा या संमेलनामध्ये होणार आहे. हे संमेलन संपन्न करण्यासाठी अखिल भारतीय मुस्लिम मराठी साहित्य परिषदेचे सेक्रेटरी माननीय संपादक अयूब नल्लाबंधू, माननीय संपादक मजर अल्लोळी, कवी मुबारक शेख, प्राचार्य डॉक्टर शकील शेख, त्याचप्रकारे सामाजिक कार्यकर्ते हसीब नदाफ आणि तसेच सोलापूरचे युसुफ बेन्नूर असे विविध मान्यवर या संमेलनासाठी यशस्वी होण्यासाठी आपली धडपड करीत आहेत.